महाराष्ट्राचं सत्ता केंद्र वर्षा बंगला. याच वर्षा बंगल्यावर अचानक हालचाल वाढली. सुरक्षा यंत्रणांची धांदल उडाली. बिहार निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खास राजकीय व्यक्ती भेटीला आल्या. हो, पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट का घेतली? काय आहेत त्या मागची समीकरणं पाहूयात. नमस्कार, मी साक्षी रावणंग, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत आहे. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे अचानक वर्षा बंगल्यावर दाखल झाल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. बिहार निवडणूक निकालाच्या धुमश्चक्रीत महाराष्ट्रात नवं समीकरण तयार होत तर नाही ना, की काही वेगळंच कारण आहे? त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. शुक्रवारी सुप्रिया सुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात वर्षा बंगल्यावर सुमारे वीस मिनिटं चर्चा झाली. या भेटीनंतर राज्यात नवं समीकरण जन्म घेणार का? पवार गटाने नवा पवित्रा घेतला, पवार गट मवियातून बाहेर पडणार का, अशा चर्चांना ऊत आला. कारण बिहार निवडणुकीचे निकाल. बिहार निवडणुकीच्या एक्झिट पोलनी महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या बदलांचे संकेत दिले आहेत. तर बिहार निकालांचा सखोल अभ्यास करणं आवश्यक असल्याचं मत सुप्रिया सुळेंनी व्यक्त केलंय. मतांचं विभाजन का झालं हे दोन तीन दिवसात स्पष्ट होईल असंही त्या म्हणाल्या. आता याच निरीक्षणातून महाविकास आघाडी पुढील रणनीती आखण्याच्या तयारी करत असल्याची शक्यता आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सुप्रिया सुळे यांच्या भेटीचं खरं कारण समोर आले. ही राजकीय भेट नव्हती तर ती घरगुती होती. खासदार सुप्रिया सुळे या युगेंद्र पवार यांच्या लग्नाचे निमंत्रण पत्रिक देण्यासाठी वर्षा बंगल्यावर गेल्या होत्या. राजकीय मतभेद बाजूला ठेवून सामाजिक संबंध जपत सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना युगेंद्र पवार यांच्या लग्नाचं निमंत्रण दिलं. राजकीय मतभेदाच्या पलीकडे सामाजिक घरगुती संबंधही महत्त्वाचे असतात हे सुळेंनी दाखवून दिलंय. राजकीय मतभेदांवर सामाजिक संबंधांची शिक्कामोर्तब करणारी ही भेट होती असं म्हणावं लागेल. एक भेट आणि अनेक प्रश्न. निमंत्रणाचा साधा हेतू असला तरी राजकीय वातावरण तंग झालंय. बिहारचे निकाल, महाराष्ट्राची समीकरणं आणि सुळे फडणवीस भेट. राजकारणात कधीही काहीही सरळ नसतं आणि म्हणूनच या भेटीचा अर्थ शोधण्याची उत्सुकता शिगेला पोहोचले एवढं नक्की. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.